मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सोलापुरातील वचनपूर्तीचा सोहळा पुन्हा एकदा रद्द झाल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे.
शासनाची महत्त्वपूर्ण लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली. या निमित्तानं लाडक्या बहिणींना भेटण्यासाठी सरकार प्रत्येक जिल्ह्यात जात असून सोलापुरातही त्याचं नियोजन होतं, ते आता रद्द झालंय. यापूर्वी शासन आपल्या दारी कार्यक्रमांतर्गत मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांचा नियोजित दौरा वारंवार नियोजन करून रद्द झाला. 25 सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा दौरा नियोजित होता, तोही रद्द झाला. लाडक्या बहिणींना भेटण्यासाठी 4 वेळा नियोजन केलं, तेही रद्द झालं. सोलापुरात 1 किंवा 2 सप्टेंबरला मेळावा होईल असं सांगण्यात आलं. त्यानंतर 8 सप्टेंबर आणि त्यानंतर 14 सप्टेंबरची तारीख निश्चित करण्यात आली होती. आता 14 सप्टेंबरचाही कार्यक्रम पुढे ढकलण्यात आला. यानंतर 25 सप्टेंबरची तारीख निश्चित करण्यात आली होती. हा कार्यक्रमही पुढे ढकलण्यात आला. शासन सोलापूरच्या दारी आलं नसल्याचं चित्र यातून उमटत आहे.